Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
नमस्कार, मी आबाजी नाळे व दुधेबावी ग्रामस्थ. आमच्या इथं जो रस्ता चालू आहे, आता तो नॅशनल 160 नंबरचा जो रस्ता आहे, तर शासनाने राजपत्र डिक्लेअर केलं होतं आणि त्या राजपत्राप्रमाणे आम्ही हरकती घेतलेल्या आहेत, भूसंपादनला ते दिलेल्या आहेत हरकती. त्या हरकतींचं कोणत्याही प्रकारचं आम्हाला नोटीस न येता तो जो कॉन्ट्रॅक्टर त्यागी म्हणून कोण जे आहेत समजा, तर ते इथं दमदाटी करून कामं जोरात चालू केलेली आहेत. शासनाने कोणतीही म्हणजे रितसर कार्यवाही न करता, शेतकऱ्यांना अंधारात ठेवून, शेतकऱ्यांना कोणतीही सूचना न करता कामं चालू केलेली आहेत. आमच्या सातबाऱ्यावर हा रस्ता म्हणजे वजा झालेला नसताना सुद्धा तो पूर्णपणे आमचा स्वतःच्या मालकीचा आहे असं समजून शासनाने काम चालू केलेलं आहे. तर माझी अशी विनंती आहे शासनाला की शासनाने जे काही रितसर नोटिसा देऊन जे काही त्याची समजा रितसर जे काय काम करायचं आहे आणि त्या लोकांचं जे पंचनामे घराचे, गोठ्याचे, दुकानचे, जमिनीचे हे सगळे पंचनामे करून त्यांचा जो काही रितसर त्यांना मोबदला दिला जाणार आहे तो मोबदला देऊन त्या पद्धतीने जे काय त्या लोकांना विश्वासात घेऊन काम करावं असं माझी विनंती आहे. कारण का विकासाचं काम मान्य आहे, पण विकासाचं काम म्हणजे आम्हाला त्याच्यातनं म्हणजे नुकसान करून, आमच्या लोकांचं नुकसान करून असं कोणतं हित साधलं जाणार आहे शासनाचं? जर शासनाला विकासच करायचा असेल तर निश्चितपणे आम्हाला बरोबर घेऊन म्हणजे आमचा विचार करून आमचं जे काय लोकांचं नुकसान होणार आहे ते नुकसान टाळून मग जर समजा त्यातनं मार्ग काढून त्या लोकांना पैसे वगैरे काय जे असतील त्यांचा मोबदला देऊन मग शासनाने ते काम करावं आणि मग जो काही विकास करायचा आहे तो करावा. आत्ताचा जो विकास चाललेला आहे तो विकास त्या उपयोगाचा नाही, तो एकतर्फी विकास आहे आणि त्याचा उपयोग नाही, ते शेतकऱ्यांना मान्य नाही. शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान होणार आहे. काही लोकांची एकर एकर दोन दोन एकर शेतं जाते, ते भूमिहीन होत आहेत. आज जे काही म्हणजे इथं काम करणारी लोक आहेत, ज्याचं दुकान आहे, हॉटेल आहेत, रस्त्याच्या कडेने जे काय आहे, तर ते पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहेत. आणि मग पूर्वीच्या लोकांनी, शासन सांगतंय की 1960 साली आम्ही जमीन ताब्यात घेतलेली आहे. मग जर समजा शासनाने 1960 साली जर जमीन ताब्यात घेतलेलीच आहे, तर त्याचं कजाप जे आहे ते आजही त्यांच्या शासनाच्या नावावर नाही किंवा शासनाने असं कोणाला 4 रुपये देऊन त्यांच्याकडून जी काही समजा ती घेतलेली असेल तर ती सातबाऱ्यावर जमीन यायला पाहिजे, सातबाऱ्यावर त्याचं वजावाट व्हायला पाहिजे. तसं काहीच झालेलं नाही आणि तरीसुद्धा शासन सांगतंय की हा आमचं आहे आणि कॉन्ट्रॅक्टर आम्हाला दम देऊन त्या ठिकाणी तुमचा इथं काही संबंध नाही आणि आम्ही काम करणारच असं म्हणतं. तर आम्ही असं जर असेल तर आम्ही काम करू देणार नाही आणि जर समजा तसं काम करायला गेलं तर आम्ही तीव्र आंदोलन उभं करू. वेळ आली तर आम्ही आत्मदहनाला सुद्धा उभं राहण्याची आमची तयारी आहे. आम्हाला पैसे मिळाल्याशिवाय आम्ही कसल्याही प्रकारे काम करू देणार नाही. जर शेतकऱ्यांचा सर्व जो काय मोबदला आहे त्यांचे पंचनामे वगैरे जे होऊन त्यांची नुकसान भरपाई, त्यांची झाडं गेलेली असतील, त्यांची घरं दारं गोठा जमिनी काय जी गेलेल्या आहेत ते शेतकऱ्यांना जर समजा त्याचे पैसे मिळाले तर आणि तरच आम्ही काम करू देऊ, अन्यथा आम्ही दुधेबावी ग्रामस्थ जे आहे ते सर्वजण आम्ही तीव्र आंदोलनाला उभं राहू.
जमिनी आहेत हे सरकारने सातबाऱ्यावरील रान न कमी होता कशा घेतल्या आणि कसा रस्ता त्यांचं नियोजन आहे आणि ते रस्त्यावरलं रान न कमी होता आमच्या जमिनी घेऊन तुम्ही जर आमच्या रस्त्यावर व शेतकऱ्याचं जर जमिनी घेऊन तुम्ही रस्ता काढत असेल तर त्याला आमची मान्यता नाही. आमच्या जमिनीचा आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे, आम्हाला त्याचं फळ मिळलं पाहिजे आणि जोपर्यंत आम्हाला फळ मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता होऊन दिला जाणार नाही. असं शेवटी आम्ही आत्मदहन करण्यास तयार आहे की सरकारने आमचं दखल घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.